नमस्कार, मी आहे PRIYANKA VISPUTE, owner of the Saptashrungi Creations jewellers आणि सोशल मीडिया.
तुमचं
तुमच्याकडे या अकरा बनारसी शालूंपैकी एक तरी शालूची डिझाईन नक्की असायला हवी, कारण पुढील जे सगळे सण आहेत ते आता सुरू होत आहेत. त्यामध्ये गौरी गणपती आलं, मग लग्न सराई चालू होईल दिवाळीनंतर, दिवाळी आहे, दसरा आहे आणि भरपूर असे आपले सण सुरुवात होत आहेत. त्या त्या सगळ्या सणांसाठी आजचं जे कलेक्शन आहे ते उत्तम आहे. सगळ्यात मेन म्हणजे सगळ्या बनारसी शालूंच्या एम आर पीवर तुम्हाला पंचवीस टक्के डिस्काउंट मिळणार आहे आणि त्यामुळे हे डिस्काउंट आणि सुरेखपैकी याचे कलर्स, याच्या डिझाईन्स या इतक्या डिफरंट आहे आणि तुम्हालाही नॉलेजमध्ये येईल की अरे बनारसी शालूमध्ये असे देखील कलर्स मिळतात किंवा बनारसी शालूंमध्ये अशा देखील डिझाईन्स अवेलेबल असतात. आणि या सुरेख डिझाईन्स, सुरेख बनारसी शालू अगदी कमी किमतीमध्ये प्रत्येक बनारसी शालू हा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा ध्यास आहे. एकदा एक शालू घेऊन बघा, कुठूनच तुम्ही पर्चेसिंग करणार नाही लग्नाची, याची हंड्रेड पर्सेंट गॅरंटी माझी, कारण शालूच तसा आहे. मी वेअर केलेल्या शालूची प्राइस आहे चार हजार चारशे पन्नास आणि याच्यावर पंचवीस टक्के डिस्काउंट करून साडी मिळणार आहे तीन हजार तीनशेला. फ्री शिपिंग आहे ऑल ओव्हर इंडिया. मी वेअर केलेल्या बनारसी शालूमध्ये किंवा आजच्या ब्लॉगमध्ये जितकेही मी तुम्हाला शालू दाखवेल त्यामध्ये काही एक दोन कलर्स आमच्याकडे अवेलेबल आहेत, तर तुम्ही तेही नक्कीच घेऊ शकतात. सो मी जे पण कलर्स किंवा सगळी जी इन्फॉर्मेशन आहे ती माझ्या यूट्यूबला किंवा Insta ला नक्कीच शेअर करेल. तर आजच्या जाऊयात सेकंड साडीकडे. तुमच्या घरामध्ये लग्न ठरलं असेल त्यावेळी असा डार्केस्ट मरून कलरचा शालू तुमच्याकडे असायलाच हवा. याची प्राइस तुम्हाला येणार आहे ती म्हणजे अडोतीसशे, तीन हजार आठशे. आफ्टर डिस्काउंट साडी मिळणार आहे अठ्ठावीसशे पन्नासला. फक्त अठ्ठावीसशेला ही सुरेख साडी आहे. साडीच्या पुढे मेहरून कलरचं ब्लाऊज आहे, छान अशी गोल्डन कलरची जरी आहे आणि सगळ्यात मेन म्हणजे खूप नाजूक डिझाईन याच्यावर आहे. वेल आहेच पूर्ण साडीमध्ये आणि परफेक्ट असा बनारसी शालू आहे. शालू फुगेल का? अजिबात फुगणार नाही मैत्रिणींनो, कारण शालूचं लुक इतकं भारी आहे, इतकं सुरेख आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये फुगण्याचा किंवा मग असा ज्याला आपण म्हणतो की खूप इरिटेट होतं असा अजिबात काही होणार नाही, कारण शालू एक खूप सुंदर आहे. फक्त अठ्ठावीसशे पन्नासला शेवटपर्यंत भरीव आहे. हळदीसारखा येल्लो कलर आहे आणि त्याला लाल रंगाचं कॉन्ट्रास्ट आहे. साडीची प्राइस आहे चार हजार. आफ्टर डिस्काउंट साडी तुम्हाला मिळणार आहे ती म्हणजे फक्त आणि फक्त तीन हजाराला. ऑल ओव्हर या टाईपचं शालू आहे आणि खरोखर बनारसी शालू म्हटलं म्हणजे आपल्या घरात लग्न असेल तर एक तरी बनारसी शालू हा असायलाच हवा. गौरी गणपतींसाठी सुरेख यावेळेस साड्या बस बघताय की कशा त्यांना साड्या नेसाव्यात, तर मला असं वाटतं शालूचं जे चढवणं आहे ते खूप भारी दिसेल, ठसठशीत त्या दिसतील आणि प्राइस आहे तीन हजार. वेल्वेटसारखा दिसणारा पण वेल्वेट नसणारा हा गर्द राणी कलर आणि तो देखील बनारसी शालूमध्ये. याचं जे लुक आहे ते खूप हेवी आहे आणि सगळ्यात मेन म्हणजे खूप छान आहे. व्हाईट गोल्ड जरीचा उपयोग याच्यामध्ये केलेला आहे. छान असं हिरव्या रंगाचं ब्लाऊज आहे, सुंदर असा पदर आहे आणि संपूर्णपणे शालू आहे.
या टाईप
ऑल ओव्हर शालू तुम्ही बघू शकता की याच्या बॉर्डर किती छान आहे आणि खूप ठसठशीत आहे. याची प्राइस आहे चार हजार दोनशे. आफ्टर डिस्काउंट हा मिळणार आहे फक्त आणि फक्त एकतीसशेला, तीन हजार शंभरला. शेवटपर्यंत भरीव आहे. शाई रंग आणि संपूर्ण शालूमध्ये मीना वर्क असणारा हा सुरेख शालू. याचे काठ खूप सुरेख आहे. प्राइस आहे पाच हजार, आफ्टर डिस्काउंट मिळणार आहे तीन हजार सातशे पन्नासला. म्हणजे खरोखर बेस्ट डील आहे मैत्रिणींनो. बनारसी शालू झालं किंवा मग बनारसी साडी झालं, या ज्या साड्या त्या इंदोरला शॉपमध्ये भरपूर त्याचं सेलिंग असतं, त्यामुळे मी ह्या खूप कमी दाखवते. कारण असं असतं की बनारसी शालू ह्या खूप कमी मैत्रिणी प्रिफर करतात की अरे घ्यायचा की नाही घ्यायचा किंवा कसा असेल तो, तर हंड्रेड पर्सेंट तुम्ही घेऊन बघा. फील जे आहे ते वेल्वेटसारखं आहे, लुक जे आहे ते महाराणीसारखं आहे आणि प्रत्यक्षामध्ये हेवी दिसणारा हा सुरेख शालू. बनारसी शालू म्हटला म्हणजे हे जे कॉम्बिनेशन आहे ते सगळ्यात पहिले डोळ्यासमोर येतं. गच्च गर्द असा लाल रंग आणि त्याला ग्रीन कलरचं कॉम्बिनेशन, कारण या ज्या साड्या आहेत दिसताना ह्या पर्टिक्युलर लग्नासाठी किंवा मग आपल्या घरामध्ये कोणतेही शुभ कार्य असेल त्यावेळी या साड्या घाल नेसण्यामध्ये येतात, तर यांचे रंगसंगती देखील त्याचप्रमाणे बनवण्यात येते, गर्द कलर. आणि बनारसी म्हटलं म्हणजे छान असे त्याची बॉर्डर, त्याच्यामध्ये वापरली जाणारी जरी ही खूप चमकदार असते, शायनी असते, तिला स्वतःचंच मुळात लुक खूप भारी असतं, शेवटपर्यंत भरीव आहे, असते.
सुंदर.
आणि प्राइस आहे ती म्हणजे फक्त आणि फक्त तीन हजार तीनशे पन्नास, आफ्टर डिस्काउंट मिळणार आहे पंचवीसशेला. सुरेख असा चिंतामणी रंग आहे आणि या चिंतामणी रंगाला royal blue raw yes royal blue कलरचं ब्लाऊज आहे आणि संपूर्णपणे मीना वर्क आहे आणि पैठणीचे वेलींचे काठ आहेत. लांबून दिसताना हा वेल्वेट टच वाटेल, पण आहे हा बनारसी शालू. प्राइस आहे पंचेचाळीसशे, चार हजार पाचशे, आफ्टर डिस्काउंट मिळणार आहे तीन हजार तीनशे पन्नासला. या टाईपचा सुंदरपैकी ब्लाऊज आहे, तुम्ही बघू शकता ब्लाऊज पण किती मोठा आहे आणि संपूर्ण शालू म्हणजे इतका भरीव हा आहे, याचं लुक इतकं सुंदर आहे आणि शालू दिसताना प्रत्यक्षामध्ये खूपच सुरेख दिसतो आहे. बेस्ट शालू आहे. प्राइस आहे ती म्हणजे तीन हजार तीनशे पन्नास. नवरी असाल तर तुमच्याकडे या रंगाचा बनारसी शालू हा असायलाच हवा. प्राइस आहे सहा हजार, आफ्टर डिस्काउंट मिळणार आहे चार हजार पाचशेला. संपूर्ण साडीवर खूप नाजूक वेलींचं काम केलेलं आहे आणि या वेलींच्या कामांमध्ये तुम्हाला मीनावर्क केलेलं आढळेल. प्रत्येक शालू हा वेगळा आहे. अकरा विशिष्ट आणि विविध बनारसी प्रकारचे जे शालू आहेत ते तुम्हाला मी दाखवते आहे, कारण यामुळे तुम्हाला कळेल की एक्झॅक्टली कशा टाईपचे शालू येतात आणि कशा टाईपचे शालू बनतात. सुरेख साडी, बेस्ट कलेक्शन आणि खरोखर उत्तम असं लुक आहे. अशा टाईपच्या ज्या साड्या आहेत किंवा अशा टाईपचे जे शालू आहेत ते आपल्या वॉर्डरोबमध्ये नक्की असायला हवे मैत्रिणींनो. सुंदर आहे, याची जरी पण छान चमकदार आहे, शेवटपर्यंत भरीव आहे. बनारसीमध्ये सुद्धा डिझायनर आणि स्टायलिस्ट काही हवं आहे का? तर नक्कीच हा जो शालू आहे तो खरोखर उत्तम. या शालूची प्राइस आहे चार हजार आठशे, आफ्टर डिस्काउंट मिळणार आहे तीन हजार सहाशेला. हा जो बनारसी शालू आहे तो संपूर्णपणे फिरता असा शालू आहे. आता तुम्ही याची बॅक साईड बघू शकतात. याची जी बॅक साईड आहे ती आहे पिंक कलरची.
म्हणजे याच्यामध्ये वापरलेलं आहे ते म्हणजे पिंक कलर, ऑरेंज कलर आणि येल्लो कलरचे धागे. सुंदरपैकी ऑल ओव्हर विदाऊट कॉन्ट्रास्ट असं ब्लाऊज आहे. साडी ही खूप सुरेख आहे. अशी बनारसी जर शालू आहे, मला असं वाटतं तुम्ही पहिल्यांदाच बघत असाल की अशा टाईपचा सुद्धा बनारसी शालू येतो का. हा संपूर्णपणे डिझायनर बनारसी शालू आहे आणि नवरीची बहीण असाल किंवा मग, अ, तुमचं असं आहे की लग्न तर पण सगळ्यांनी एक सारखं घातलंय, मला काहीतरी डिफरंट हवं आहे, पण नेसायचं मात्र बनारसी आहे, त्यावेळेसाठी हा जो बनारसी शालू आहे तो खूप डिफरंट. तीन हजार सहाशेला हा मिळणार आहे. तीन हजार तीनशे पन्नासला ही सुरेख छान अशी साडी. अत्यंत डार्केस्ट मोरपंखी रंग आहे आणि मोरपंखी रंगाला रेड कलरचं कॉन्ट्रास्ट आहे आणि उत्तम अशी साडी आहे. ही साडी पडणार आहे तुम्हाला ती म्हणजे फक्त आणि फक्त पंचवीसशेला. सुंदर रंग, म्हणजे हा रंग बघता क्षणी तुम्हाला असं वाटेल की अरे बनारसीमधला हा रंग आपल्याकडे असायलाच हवा, इतका सुरेख रंग आहे. शेवटपर्यंत म्हणजे अगदी एंडपर्यंत तुम्हाला ही जी साडी आहे ती भरलेली येणार आहे. सुरेख अशी साडी असं कलेक्शन आहे आणि प्राइस आहे पंचवीसशे.
बेस्ट आहे.
त्या व्लॉगमधला शेवटचा आणि मोस्ट असा डिमांडिंग कलर तो म्हणजे फिरता अबोली आणि गाजरी कलर. ही जी टोन आहे बनारसीमधली ती खूप छान आहे.
पाच हजार.
पाचशे आणि आफ्टर डिस्काउंट मिळणार आहे ही साडी एक ते, अ, चार हजार शंभर म्हणजे, अ, फोर थाउजंड वन हंड्रेड. सुरेख साडी आहे, बुट्टे याच्यावरचे छान आहेत आणि खरोखर कलर कॉम्बिनेशन वगैरे खूपच भारी आहे आणि अगदी छान शोभेल साजर अशी साडी आहे. असा होता मैत्रिणींनो आजचा व्लॉग. I hope की याचा जो व्लॉग आहे तो तुम्हाला आवडला असेल. लग्नाच्या वेळी शॉपिंग करायला जाल तेव्हा सगळं कलेक्शन एका वेळेस मिळत नाही, त्यामुळे आजचं हे कलेक्शन अत्यंत उत्तम. साडी मागवायची कशी, व्हिडिओच्या शेवटी माझा नंबर आहे, त्या नंबरवर साडीचा फोटो पाठवा आणि तुम्हाला जी साडी आवडली आहे तिचा स्क्रीनशॉट द्या. मी नक्कीच तुम्हाला साडीचे फोटोज प्रोव्हाइड करेल आणि तुम्ही जी आहे तुमची साडी मागवू शकतात. कॅश ऑन डिलिव्हरीचं जे ऑप्शन आहे ते माझ्याकडे अवेलेबल नाही आहे, तुम्ही कसंही ऑनलाईन पेमेंट करू शकतात. GPay, PhonePe, bank transfer, U P I, all types of online G procedure आहे ती माझ्याकडे अवेलेबल आहे. सो भेटत पुन्हा नेक्स्ट व्लॉगमध्ये. मी आज हार खूप छान घातलेला आहे, तुम्ही बघू शकतात. याची प्राईज आहे फक्त आणि फक्त बाराशे पन्नास. याच्यावर इयरिंग्ससुद्धा आहे झुमकीचे आणि असा सुरेख सेट आहे. सो भेटत पुन्हा नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye, take care, thank you so much.